जीवनातील प्रत्येक गोष्ट समजून घेण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी चाणक्याच्या धोरणांमध्ये अशी सखोल तत्त्वे दडलेली आहेत की ज्यामुळे आपण केवळ नशीबच नव्हे तर योग्य सवयी आणि स्मार्ट निर्णय घेऊन आपली परिस्थिती बदलू शकतो. जर तुम्हालाही श्रीमंत व्हायचे असेल आणि तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास हवा असेल तर तुम्हाला चाणक्याच्या या 8 महत्त्वाच्या सवयींचा अवलंब करावा लागेल. ही रहस्ये केवळ तुमची आर्थिक स्थिती मजबूत करणार नाहीत तर तुमच्या जीवनात अनेक बदल घडवून आणतील. कठोर परिश्रम. कठोर परिश्रम ही यशाची गुरुकिल्ली आहे असे चाणक्य मानत होते. ज्यांची मेहनत करण्याची तयारी असते त्यांना यश नक्कीच मिळते. कठोर परिश्रम करणारी व्यक्तीच प्रत्यक्षात समृद्धीकडे वाटचाल करते आणि श्रीमंत होण्याच्या मार्गावर जाते. शिक्षण हे माणसाचे सर्वात मोठे शस्त्र आहे. चाणक्याच्या मते शिक्षण हे माणसाचे सर्वात मोठे शस्त्र आहे. श्रीमंत होण्यासाठी केवळ पैशाची गरज नाही तर ज्ञानाचीही गरज आहे. वेळेत योग्य शिक्षण घ्या आणि त्यातून मिळणाऱ्या संधींचा लाभ घ्या. शिक्षण ही मानवी जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे. पैशाची बचत करणे खूप महत्त्वाचे आहे. चाणक्य नीती म्हणते की पैशाची बचत करणे हे श्रीमंत होण्याच्या मार्गावरील एक महत्त्वाचे पाऊल आहे. जे लोक आपल्या कमाईचा काही भाग बचतीसाठी बाजूला ठेवतात त्यांना भविष्यात कोणाचीही मदत घेण्याची गरज नाही. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीची सवय लावा. जोखीम घेणे खूप महत्त्वाचे आहे. चाणक्याचा असा विश्वास होता की यश मिळविण्यासाठी जीवनात जोखीम घेणे फार महत्त्वाचे आहे. कोणतेही मोठे ध्येय जोखमीशिवाय गाठणे अवघड असते. तथापि जोखीम नेहमी आपल्या क्षमतेनुसार असावी आणि कोणत्याही अनावश्यक खर्चासाठी कर्ज घेणे टाळावे. धीर धरणे फार महत्त्वाचे आहे. चाणक्य नीतीनुसार कोणतेही मोठे ध्येय साध्य करण्यासाठी वेळ लागतो. यासाठी संयम बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. चाणक्य म्हणाले होते की तुमचे काम करा, फळाची इच्छा करू नका. योग्य दिशेने कठोर परिश्रम केल्यानेच यश मिळते आणि त्यासाठी संयम खूप आवश्यक आहे. यशासाठी प्रामाणिकपणा आवश्यक आहे. चाणक्य म्हणाले की यशासाठी प्रामाणिकपणा आवश्यक आहे. जर कोणी फसवणूक करून पैसे कमविण्याचा प्रयत्न केला तर तो लवकरच अयशस्वी होतो. त्यामुळे व्यवसायात किंवा कोणत्याही कामात प्रामाणिकपणे काम करा आणि कधीही अप्रामाणिकपणे पैसे कमवू नका. सकारात्मक विचार. चाणक्य नीतीमध्ये सकारात्मक विचार ही एक महत्त्वाची सवय मानली जाते. नकारात्मक विचाराने कोणतेही काम करता येत नाही.
नकारात्मक विचार माणसाला मागे खेचतात आणि त्याचा मार्ग अडवतात. म्हणून आपल्या कामात सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि विचार करा की आपण प्रत्येक परिस्थितीत यशस्वी व्हाल. कामासाठी समर्पित असणे खूप महत्वाचे आहे. कामात समर्पण असणं खूप गरजेचं आहे. चाणक्याच्या मते यश मिळवण्यासाठी एखाद्या व्यक्तीने कठोर परिश्रमात पूर्ण समर्पण आणि समर्पण असले पाहिजे. नेहमी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि ते साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. केवळ समर्पणच तुम्हाला यशाकडे घेऊन जाते.